नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आमच्या शेतामध्ये magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत Pearl Enterprises चं माधुरी सोलारची फिटिंग केले. तर आता हे जे काही सोलार पंप आहे याची मोटर पाणी किती मारते या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम या सोलारचं आर्थिंग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आर्थिंग झाल्यानंतर आता या ठिकाणी मी तुम्हाला कंट्रोलर दाखवणार आहे. तर आता या सोलारचं कंट्रोलर पाहू शकता. तर कंट्रोलरमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ही कंपनी खरोखर माधुरी सोलारचीच आहे का. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्या सोलारच्या स्टार्टरवरती पाहू शकता, आपण आपल्या शेतामध्ये पाच एच पीचे सोलार पंप फिटिंग केले या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर पंप कोणता आहे, Pearl Enterprises चा माधुरी सोलारचे आपण आपल्या शेतामध्ये फिटिंग केले. तर आता या ठिकाणी सोलार कशा पद्धतीने चालू करायचं आहे, तर या ठिकाणी एक स्विच आहे जे की आपण चालू करणार आहे. तर आता हे चालू केल्यानंतर आपली मोटर हे चालू होणार आहे. तर आता या ठिकाणी बटन दाबल्यानंतर तुम्हाला दहा सेकंदाची वाट पाहिजे, त्यानंतर तुमचं सोलार ऑटोमॅटिक चालू होणार आहे. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला सामानासाठी आपलं सोलारचा पाईप आहे तो आपल्या विहिरीमध्ये वरती सोडून ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल आपले सोलार पंप पाणी किती मारतोय. तर या ठिकाणी पाहू शकता आपलं सोलार हे स्टार्ट झालं आहे, या ठिकाणी पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती एवढं आपलं सोलार पाणी मारते. तर आता या ठिकाणी एवढं जे काही पाणी आहे ते किती लांब जाईल ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणतं सोलार बसवणार आहे ते नक्की आपल्याला कमेंट करून कळवा, जेणेकरून शेतकऱ्यांना अंदाज येईल कोणतं सोलार बेस्ट आहे. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.